शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
अ, राजूनगर डोंबिवली वेस्ट ह्या ठिकाणी कुंदन म्हात्रे आणि त्याचं अ, कुटुंब राहतं आणि एकोणतीस तारखे सत्तावीस तारखेला त्यांच्या घरी चोरी झाल्याची अ, खबर आम्हाला मिळाली. त्याप्रमाणे आपण आम्ही दु- गुन्हा दाखल केला. याच्यात मेन इन्व्हॉल्वमेंट त्यांचा जो वॉचमॅन होता सागर थापा हा गायब असल्यानं त्याच्यावर संशयाची सुई गेली आणि त्याच्यावरच गुन्हा दाखल केला. पहिला साडेपंधरा लाखाची चोरी असल्याचं प्रथमदर्शनी अ, गुन्हा दाखल झाला. त्यानंतर अ, तपास करत असताना आमचे डीबी टीमचे अधिकारी A P I Lokhande, P S I Bhavar आणि इतर त्यांचे सहकारी यांनी तपास करून तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे अ, याच्यातला जो मास्टर माइंड आहे, जो सागर थापाचा मेहुणा आहे लील बहादूर कामी, याला पहिलं कामोठ्यातून अटक केलं. त्याच्यानंतर तपासामध्ये दुसरा आरोपी अ, पुण्याला गेला अशी माहिती मिळाल्यानंतर प्रथम पुणे आणि त्यानंतर बेंगलोर येथून तपास करून आणखीन दोन आरोपी अरेस्ट केले. त्याच्यामध्ये जवळजवळ सात लाखाची अ, गुन्ह्यातील मालमत्ता आम्ही रिकव्हर केलेली आहे आणि त्याच्यासोबत अजून जो मेन मास्टर याच्यातला जो वॉचमन आहे सागर थापा, तो अजून आम्हाला मिळालेला नाहीये, त्याचाही तपास जारी आहे. इतरही साक्षी अ, साथीदार असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
ओके ना?
त्यातला जो मास्टर माइंड आहे आणि पहिला जो अरेस्ट केलेला आहे लील बहादूर अ, कामी, याच्या विरुद्ध तीन गुन्हे दाखल आहेत. त्यापैकी एक वसईला आहे आणि दोन तेलंगणामध्ये. तर तेलंगणाच्या अ, केसेसमध्ये त्यानं जवळजवळ दीड वर्ष सजा भोगलेली आहे आणि सध्या आम्ही इतर दोन सा अ, त्याचे साथीदार अटक केलेले आहेत. अ, टेक बहादूर शाही आणि मन बहादूर अ, शाही त्यांनाही अरेस्ट केलेलं आहे. अ, थापाचा अजून तपास चालू आहे.
ओके.
इथे भी डिक्टेटर बन गई थी ना, ये डिक्टेटर बन गई थी ना इधर. तो अच्छा नहीं लगा.
वरती उठना मत, उठना मत.
हाँ, मिला प्रभात मिला.
फास्ट ट्रैक की गाड़ी है क्या? ठीक है,
मुद्देमाल नाही भेटला तर कसं भेटेल मग?
क्या बोल रहा है?
मुद्देमाल हातात पकडायला लाव ना. मुद्देमाल झाडतो काय म्हणतो? हातात पकडायला लाव ना मुद्देमाल.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.